2 मिनिटं थांब. हा, भाऊजी पाय पडू द्या की. या या बाहेर. Welcome back to my channel. तर इथं बघू शकताय बघा तुम्ही, आम्ही सांगोलला निघालो होतो. आमचं अचानकच ठरलं होतं, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चाललो होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे काय झालं की घरी आम्ही फोन करून सांगितलंच नाही आम्ही येतोय म्हणून. आणि रस्त्याने जातानाच भाऊ गाठ पडले. तर हे बघा भाऊ, <laughs> चला की काय येताय फिरून?
उशीर थांबणार का?
नाही.
अर्धा पाऊण तास.
अर्धाभर तास.
ये तुझ्या आभार हे करा.
बरं बरं, या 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 लवकर. तसं 6, 6:30 वाजले होते आणि हे भाऊंचं फिरायला जायचा टाईम आहे संध्याकाळच्या टायमिंगला. तर ते निघाले होते फिरायला. तुम्ही बघितलंच किती खुश होते. आणि इथं बघा आता आम्ही घरी आलेलो आहे. आता घरी कुणालाच माहिती नाही आहे. आता सृष्टीवहिनी आणि त्यांच्या दोन बहिणी पण आल्या होत्या सुट्टीला, तर म्हटलं भेटून येऊया म्हणून आम्ही आलो होतो अचानकच. तर बघूया आता तुम्ही रेडी राहा बघा आता कुठे सृष्टीवहिनी आपण बघूया. ठेव तिथं हाय ते. आणि हे बघा सृष्टीवहिनी किती एकटक बघत होते, त्यांनी आमची गाडीसुद्धा ओळखली नाही. त्यांना वाटलं कोण आला असेल असं एकदम अचानक. का बरं आम्हीच म्हणलं करायचा नाही फोन.
नका घेऊ व्हिडिओ. मला विश्वासच बसेना. मला तरी अक्काने गाडी ओळखली, मी ओळखलीच नाही लवकर. तू चुकली की एकदम तुम्ही दिसल्या.
म्हणून तर मी लई मस्त आले पलीकडनं.
तरी अक्का म्हणले ती काय मला निघली बाहेर. काय बाई.
आणि इथं बघा आता वैभव पण बाहेर गेला होता, तर तो आला अचानक. आता बघूया त्याची रिॲक्शन काय. मग कसं वाटलं सरप्राईज सांगा. नुसत्याच मळ्यातला आलेला फ्रेश झाला नव्हता, आता बघा फ्रेश झाले, आता कशा दिसतो. तर मग इथं आम्ही बसलो परत गप्पा मारत. आणि इथं समोर दिसते का समोर माझ्या जे बसले ना ती सृष्टीवहिनीची एकदम धाकटी बहीण आहे आणि ही आहे ती 2 नंबरची बहीण आहे. इकडं अक्का पण बसल्या होत्या. मग काय बसलो सगळेजण गप्पा मारत, सगळेच शॉकमध्ये होते मी अचानक आल्यामुळं. थोडा वेळ बसलो आणि मग निघायचा टाईम झाला आमचं.
दुसरे कोण लगेच कोण आणते नाही.
त्यांना नाही सांगितलं. ती इष्टीन जाणार होती, पाऊस आला म्हणताना मग गाडी
अहो, असू द्या. माझ्यापेक्षा मोठंच आहे.
ये पिल्लू बाहेर एक मिनिट, 2 मिनिटं थांब.
जरा.
हा, भाऊजी पाया पडू द्या की. या या बाहेर.
काय तब्येत काय? खाऊन पिऊन निवांत.
आता राहणार आहे का आतमध्ये? चला, कुठे असता? इकडे आहे काय? शूज घाल. मग का पसरले त्यांचं भिजले वाटतं या. जवळजवळ 2-1 तास बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि मग आता आम्ही निघालो. तर ह्या दोघी सृष्टीवहिनीच्या बहिणी तुम्हाला मी म्हटलं तर अगदी सृष्टीवहिनीसारख्या स्वभाव आला आहे, त्यांचा स्वभाव वगैरे खूप छान आहे. आणि मला इथं वाटलं नाही त्यांच्या बहिणी आहेत वगैरे असं, म्हणजे मला माझ्या छोट्या छोट्या बहिणी सगळ्या असल्यासारख्या वाटतात त्या.
चालूच करते, माझ्या लक्षात राहत नाही आज. भैया, ओ दीपक भैया.
तसं ॲक्च्युली मी मिनी ब्लॉगसाठी शूट घेतलं होतं, पण मोठा ब्लॉग झाला त्याच्यामुळे मग मी तुम्हाला असं नेहमीपेक्षा वेगळा आपला ब्लॉग दिसत असेल, उभा शूट झाला आहे असं, पण काही हरकत नाही. स्क्रीन मोठी करून बघा, तुम्हाला बघायला मजा येईल.
अगो आव घेऊ दे ना. दीदी, तुमचा आवाज कसा काय झालाय असं?
आज इथनं गेल्यापासून असं 1-2 दिवसात नीट होती, पण बदल.
अगं बाई, काय पडलं असलं?
तर बघा मग आजचा आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. बाय I bye, बसा सगळे.
माझं टियामा.
बाय.
दिदा दिदा बाय.
बाय कर बाय.
अभ्यास कर पिल्या.
चला बाय.